चांदवड शहरात ईद ए मिलाद उर्फ मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी नानावली मस्जिदपासून जुलूस शोभायात्रा काढण्यात आली. यात हजारो मुस्लिम बांधव व बालके सहभागी झाले होते. हिरवे झेंडे घेऊन सकाळी 10 वाजता मौलाना मुफ्ती सईद, मौलाना हसन चौकी मस्जिद व मौलानांच्या मार्गदर्शनाखाली जुलूस काढण्यात आला. सदरचा जुलूस नानावली मस्जिद, शिवाजी चौक, सोमवारपेठ, गाडगेबाबा चौक, लेंडीहट्टी, कोतवालवाडा, स्टेट बँक, तांबोळी गल्ली, रंगमहाल मार्ग, शाही मस्जिद येथे समारोप झाला. याच ठिकाणी मौलानांनी धार्मिक कार्यक्रमाची माहिती दिली. यावेळी सर्वच समाज बांधवांना महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, उपनिरीक्षक भाऊसाहेब नरे, पोलीस व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार अल्ताफ शेख, अल्ताफ तांबोळी, अशफाक खान, जाहिद गासी, रिजवान गासी यांनी केला. यावेळी सोमवार पेठ येथे सरबत वाटप, गाडगेबाबा चौक येथे मिरवणुकीतील लहान मुलांना बिस्किट व रोट वाटप करण्यात आले.
जुलूस निघाला, त्याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
पूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा आज पुरं जगामध्ये मोठ्या उत्साहात यांचा आज ईद मिलाद साजरी मुस्लिम समाजाच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहे. या सणानिमित्त मी आपल्या चांदवड तालुक्यातील व चांदवड शहरातील सर्व हिंदू बांधवांना ईद मिलादच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मध्यंतरीच्या काळामध्ये 2 वर्षापासून योगायोगाने आपले गणपती बाप्पा विसर्जन आणि ईद मिलाद योगायोगाने 2 वेळेस एकत्र आलेले आहे. यावेळेस आपल्या चांदवड पोलीस स्टेशनचे PI वाघ साहेब आणि मनमाडचे DYSP साहेब माननीय महाजन साहेब यांनी शांतता कमिटीची बैठक घेतली. त्या बैठकमध्ये असं ठरवण्यात आलं का भो 17 तारखेला आपल्या गणपती विसर्जन आहे आणि एक 16 आपल्या 17ला 16ला ईद मिलाद होती. पण आम्ही हिंदू मुस्लिम या चांदवड शहरामध्ये जातीय सलोखा आणि सर्व धर्म समभाव या नात्याने सर्व समाज एकत्र येऊन सर्व सण साजरे करतात. 16 तारखेला ईद मिलादचा कार्यक्रम असताना आम्ही गणपती विसर्जनामुळं आपल्या प्रशासनाला मान देऊन आणि आपल्या चांदवड शहरातील सर्व गणेश मंडळाचा मान ठेवून आम्ही ईद मिलादचा कार्यक्रम हा 2 दिवस लेट ठेवला. तसं पाहिलं तर आमच्या तिथीप्रमाणे 16 तारखेलाच ईद मिलाद होती, पण आम्ही प्रशासनाचा आणि आपल्या चांदवड शहर गणेश उत्सव समितीच्या विनंतीनुसार आम्ही आमचा ईद मिलाद सण हा 19 तारखेला ठेवला. आणि आपल्या चांदवड शहरामध्ये हिंदू मुस्लिम अति गुणी गोविंदाने राहतात. प्रत्येक सण उत्साह, तो कोणताही सण असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, ईद ए मिलाद असो, रमजान ईद असो, सर्व जातीय धर्म समभाव या नाते सर्व मुस्लिम समाज आणि सर्व जातीय धर्माचे लोक एकत्र येऊन सर्व साजरे करतात.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अल्ताफ तांबोळी, अशफाक खान, जाहिद गासी, रिजवान गासी, अल्ताफ शेख, वाजिद गासी, वसीम तांबोळी, तोसिफ शेख, गुल्लूभाई गासी, वाहिद पठाण, वाजिद पठाण, काशिफ शेख, जाकीर शाह, शाननवाज शाह, दानिश शेख, आजिम खान, मेहमद साहेब, वासिम शेख व हजारो मुस्लिम बांधवांनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.